दत्तात्रय बाबूलाल पाटील पंधरा ते वीस वर्षापासून आमच्या घरे घरामध्ये सरपंच, पोलीस पाटील हे पद आहे. काही गावातील पंधरा ते वीस लोकांना माझं राजकीय वर्चस्व सहन होत नाही, म्हणून ते माझ्या नेहमी माझ्या किरकोळ म्हणजे कोणत्याही गोष्टीत ते भांडणीत करत करत राहतात, पण मी एक दुर्लक्ष करतो. दहा आठ दोन हजार चोवीस रोजी माझ्या मिसेस घरी स्वयं किचन रूममध्ये एकट्याच बसलेल्या होत्या. ते अचानक दहा ते पंधरा लोक आमच्या घरी आले आणि ते माझ्या मिसेसला अरेरावी शिवी घाण शिवी एकदम घाणघाण शिवी देत होते ते की तुझा घरचा माणूस कुठं गेला. ते सांगायचे ते घरी नाही येत, ते त्यांच्या खाजगी कामासाठी गेलेले आहेत, तुम्ही ते आल्यावर तुम्ही काय तुमचा विषय असेल तो बोला. पण ते एकदम नाही, त्याला मारूनच टाकायचं आहे, तो जास्त हे होऊन गेलेला आहे, तुमच्या घरामध्ये दोन दोन पदं आहेत, कसे पदं आहेत. माझ्या मिसेसने सांगितलं मला काही माहीत नाही, ते आल्यावर तुम्ही तो विषय करा. माझी आई म्हातारी आई पासष्ट वयाच्या, त्यांना सुद्धा ते कार्यवाही करायला लागले आणि बोलायला लागले, तुम्हाला आता तो आला म्हणजे त्याला मारूनच टाकणार आहेत आम्ही. आणि माझी आई त्यांना सांगायची तो आला का तेव्हा बघा, पण ते ऐकायला काय तयारच नव्हते. त्यांनी माझ्या मिसेसला धक्काबुक्की केली, तिला घाण घाण एकदम असे ते आता सांगायला सुद्धा लाज वाटते अशा शिव्या दिलेल्या आहेत त्यांनी. आणि हा कामराज निकम हा सुद्धा बामणे शाळेवर एक कारकूनची नोकरी करत होता. हा तीस मेला रिटायर झाला आणि याला एवढी माज येऊन गेली की तो, मी एक तिथं शिक्षक आहे पण मला राजकारणाशी राजकारणाशी माझा संबंध आहे, पण मी जास्त हाय लेवलचं राजकारण करत नाही. हा राजकारण हा जो कामराज आहे हा तीस मेला रिटायर झाला आणि याला पैशांची एवढी गरमी होऊन गेली की तो आमदारकीचं स्वप्न पाहायला लागला. अरे कामराज, तू आमदारकीचं स्वप्न काय, तू आता जिल्हा परिषदेचा राजीनामा दे आणि निवडून दाखव, तुझ्यात दम असेल तर. आमदारकी तर फार मोठा विषय. कामराज निकम, तुम्ही मला फोन करून धमकी देतात की हा घाबरून जाईल. तुम्ही मला सांगतात की तू जर हा गुन्हा मागे घेतला नाही तर तुझ्यावर पोस्को करेल, शाळेत मुलींना पाठवेल. अरे कामराज, तू पाठवूनच दाखव, तुझ्यात दम असेल तर. असा धमक्या देऊ नको. आणि मी साहेबांनाही निवेदन देतोय, तुझे रे जो कॉल रेकॉर्ड आहे ते तपासण्यासाठी तू काय मला धमकी देतो आणि दाबण्याचा प्रयत्न करतो. असा प्रसंग जर तुमच्या घरावर झाला असता तर तुम्ही हा विषय दाबण्याचा प्रयत्न केला असता का? हा विषय असा असतो, ज्याच्यावर जमतं त्याला समजतं, तुला काय करणार आहे. आणि तू राजकीय ही पोळी बाजायचा प्रयत्न करू नको, इथं राजकारणाचा काही संबंध नाही. हे लोक माझे वीस पंचवीस वर्षापासून विरोधक आहेत आणि ते विरोधातच राहतात.
अरे कामराज निकम, आता मला संशय यायला लागला. या जे प्रकरण आहे याच्यात तुझा तर नाही भाग ना? मला आता असं वाटायला लागलं की हे जे गुंड प्रवृत्तीचे लोक होते हे माझ्या घरात तूच पाठवलेले आहे असं मला आता वाटायला लागलं, संशय यायला लागला मला.